श्रीकृष्णाष्टमी व गोपालकालानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहे 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फत्तेबुरुज नाका, येवला. येवला शहरासह परिसरात श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी होताना दिसून येत असून यावेळी येवला शहरातील बटरफ्लाय प्री स्कूलमध्ये चिमुकले विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाची वेशभूषा परिधान करून आज श्रीकृष्ण जन्माष्टमीमध्ये सहभाग घेतला. यावेळी चिमुकल्या श्रीकृष्णाच्या नटखट लीलांनी उपस्थित पालकांचे मन भारावून टाकले.
बटरफ्लाय प्री स्कूलमध्ये आज कृष्णाष्टमी निमित्त सगळे चिमुकले, कोणी राधा बनून आलं तर कोणी कृष्ण बनून आलं, तर जन्माष्टमी हा सण उत्साहात पार पडला.
बटरफ्लाय स्कूल मध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. त्यानिमित्त काही मुले श्रीकृष्णाच्या वेश परिधान करून आले आणि काही मुली राधा बनून आले.